नमस्कार, लोकमत डॉट कॉम मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तब्बल वीस वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र आले आणि महाराष्ट्राचं राजकारण आता फिरणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. पण या vijay मेळाव्यानंतर मात्र महाराष्ट्रातलं वातावरण आता पेटणार का अशी चर्चा सुरू झाली आणि याला कारण ठरलंय ते भाजप नेत्यांची विधानं. भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी मराठी आणि हिंदीच्या वादामध्ये ठाकरेंवर टीका करताना जरा अतिरेक केलाय आणि त्यांनी महाराष्ट्राचा अपमान केलाय का अशी चर्चा सुरू झाली आहे आणि यावरूनच त्यांना आता मनसे शिवसेना उत्तर देत आहे. खुद्द उद्धव ठाकरेंनी देखील सवाल विचारलेले आहेत. पण आता याच मुद्द्याच्या अनुषंगाने आपण news and views मध्ये चर्चा करणार आहोत. नेमका मराठी विरुद्ध हिंदी वाद पेटवला जातोय का, याला नेमकी कारणं काय असू शकतात, याची पार्श्वभूमी काय असू शकते आणि यामुळे कुणाला फायदा होऊ शकतो आणि कुणाचा तोटा होऊ शकतो याबाबतचं विश्लेषण आपण समजून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. त्याचं झालंय असं आहे की निशिकांत दुबे जे भाजपचे खासदार आहेत त्यांनी ठाकरेंवरती तर टीका केलीच आहे, मनसैनिकांनी मराठी बोलत नाही म्हणून एका हिंदी व्यावसायिकाला मारहाण केली होती, त्याचाच धागा पकडला. याच अनुषंगाने raj thackerayंनी त्यांच्या सभेमध्ये उद्धव ठाकरेंसोबतच्या हिंदी हिंदी सोडून मराठी जे बोलणार नाहीत त्यांना कानाखाली द्या असा इशारा raj thackerayंनी दिला होता आणि त्याचे व्हिडिओ मात्र करू नका असा सल्लाही दिला होता. यानंतर भाजपचे नेते पेटलेले आहेत आणि ते आता raj thackeray आणि उद्धव ठाकरेंवर टीका करतायत. पण ह्या टीकेच्या अनुषंगाने निशिकांत दुबेंनी जी विधानं केली आहेत ती अत्यंत भयानक आहेत आणि याचा अर्थ काय तो आपण समजून घेतोय. निशिकांत दुबे, त्यानंतर दिनेश यादव हे भाजपचे नेते महाराष्ट्राबाहेरचे आहेत. त्यांनी ज्या पद्धतीने मराठी आणि हिंदीच्या वादात विधानं केली आहेत, सगळ्यात आधी तर ही विधानं केवळ संतापाच्या भरातून आली आहेत की यामागे राजकारण दिसतंय?
सचिन, एक गोष्ट स्पष्ट आहे की जेव्हा इयत्ता पहिलीला हिंदी भाषा लादण्याचा विषय जो भाजपनं अजेंड्यावरती आणला आणि तो कशाच्या आडून अजेंड्यावरती आणला तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे, त्याची अंमलबजावणी ही महाराष्ट्रात करायची आहे आणि म्हणून मग त्रिभाषा धोरण हे इयत्ता पहिलीपासून राबवायचं आहे. मी आधीसुद्धा सांगत होतो आणि आत्ता मला त्याचा स्पष्ट संकेत मिळत आहेत की होय, असं होऊ शकतं. ज्या पद्धतीनं मराठी विरुद्ध अमराठी किंवा मराठी विरुद्ध भाजप असा वाद जाणीवपूर्वक मोठा केला जातो. मी पेटवतोय कोणी असं म्हणत नाहीये, एखाद दुसऱ्या वक्तव्याने वाद पेटेल असं नाही. रस्त्यावरती पेटला, अराजक माजलं तर मग म्हणायचं की रस्त्यावरती वाद पेटला. सांगायचं हे आहे की हिंदू विरुद्ध मुस्लिम, असा भेदाभेद हा महाराष्ट्रामध्ये कधी झालेला नाही. इथला जो मुसलमान आहे महाराष्ट्रातला, मग तो कोकणी असू दे किंवा मराठवाड्यात वसलेला असू दे किंवा विदर्भातला असू दे, तो मराठीच आहे. तो असं कधी म्हणत नाही की मी हिंदी मुस्लिम आहे, तो मराठी मुस्लिमच म्हणतो. कोकणी तर म्हणतातच आमची भाषाच मराठी आहे, आम्ही मराठी मुस्लिम आहोत. तेव्हा महाराष्ट्रामध्ये हिंदू विरुद्ध मराठी असा विषय हा हिंदी विरुद्ध मराठी असं करून जोडता येत नाही. ही भाजपचं फार मोठी त्याला म्हणूया रड आहे. म्हणजे त्यांची खंत काय आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध हिंदू किंवा मराठी विरुद्ध हिंदी असं होत नाही. हिंदी म्हटलं की तो महाराष्ट्रामध्ये परप्रांतातून आलेला आहे, पण इथले जे मुस्लिम आहेत ते इथलेच आहेत. इथे सुद्धा तीन चार पिढ्यांपासनं परप्रांतातून, मग ते अनेक गुजराती असतील, राजस्थानी लोक असतील, उत्तर भाषिक लोक जे उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड किंवा दिल्ली, हरियाणा, गुजरात, राजस्थान, पंजाब, मध्य प्रदेश इथनं येऊन वसलेली लोक आहेत. म्हणजे केवळ मुंबईत म्हणत नाही, अगदी नागपूरपर्यंत, तिकडे नांदेडपर्यंत, कोल्हापूरपर्यंत लोक वसलेली आहेत आणि ते महाराष्ट्रीयन झालेले आहेत. जरी त्यांची घरी बोलण्याची भाषा दुसरी असली तरी ते सांगताना आम्ही महाराष्ट्रीयन सांगतो, म्हणजे आम्ही मराठी महाराष्ट्रात राहतो असं सांगतात. आता विषय काय झालाय की पहिलीपासनं हिंदी सक्ती करण्याच्या नादामध्ये जर का हिंदी सक्ती लादली गेली तर त्याचे वाईट परिणाम मराठी संस्कृतीवरती, मराठी भाषेवरती, मराठी माणसावरती होऊ शकतो. म्हणजे ज्ञान, ज्ञान. मग पहिलीतला जो मुलगा आहे त्याला जर का त्याची मातृभाषा शिकवली तर तो ज्ञान म्हणेल ना, ज्ञानेश्वर म्हणेल. मराठी आणि हिंदी दोन्ही एकसाथ शिकवली तर तो ज्ञानेश्वर म्हणेल. त्यांना अपेक्षित आहे की ज्ञानेश्वर म्हणणं. म्हणून मग आधी मातृभाषा शिकवली पाहिजे आणि पाचवीपासनं जी आतापर्यंत शिकवली जाते तशी ती हिंदी तुम्ही शिकवा ना. इंग्रजी ही इंटरनॅशनल कम्युनिकेशन लँग्वेज आहे, त्यामुळं ती मातृभाषा मराठी बरोबर आहे. इतकं साधं सरळ लॉजिक आहे. पण हिंदी लादायची, त्यातनं हिंदीकरण करायचं आणि मग हिंदुत्व लादायचं, हा जो गेम प्लान आहे तो ठाकरे बंधूंनी उधळून लावला, तो मराठी माणसांनी एकजूट करून उधळून लावला. आत्ताही आझाद मैदानावरती विविध मराठी भाषिक संघटना एकत्र येऊन आंदोलन करतायत. का करतायत? त्यांना ते दिसतंय हिंदी सक्ती पहिलीपासून हे स्लो पॉइझन सारखं आहे, पिढ्याच्या पिढ्या पुढे बर्बाद होतील.
ते धेडगुजरी बोलायला सुरुवात करतील. मुलांना हे कळणार नाही ज्ञानेश्वर म्हणायचं की ज्ञानेश्वर म्हणायचं, त्यात ते कन्फ्यूज होतील. हेच करायचं, पण उद्या कायदे बदलायचे त्या निमित्तानं, आणि म्हणूनही होऊ द्यायचं नाही, कारण उद्या भूमिपुत्रावरच सगळी गाज पडणार आहे. मग आपले जे कायदे आहेत की जिथे आपण परप्रांतीय इथे वसतात त्यांना मराठी सक्ती करतो तरच परवाने देतो, तर मग ते मराठीला जुमानणार नाही. म्हणजे मी तर असं म्हणेन की मीरा भाईंदरमध्ये ती जी व्यक्ती नडली त्यावरती हात उठवणं चुकीचंच होतं. कारण एक लक्षात घ्या की भारतामध्ये कुठेही जा, कुणालाही कोणत्याही भागातला कोणत्याही भागात गेला, कोणत्याही राज्यातून कोणत्याही राज्यात गेला, त्याला तुम्ही असं म्हणू शकत नाही की तामिळ बोल, तामिळ येत नसेल तर निघ इकडनं, किंवा तामिळ बोलता येत नाही म्हणून मारहाण करणे, किंवा मराठी बोलता येत नाही म्हणून मारहाण करणे. कायदा हातात घेण्यासारखंच आहे, कायद्यानं तिथं कारवाई होणारच आहे. कारण आपल्याकडे सिंगल पासपोर्ट आहे, म्हणजे इंटरनल आपलं जे आधार कार्ड आहे त्या आधारे आपण कुठेही काहीही जाऊ शकतो. पॅन कार्ड सिंगलच आहे. तेव्हा असं नाही की महाराष्ट्राचं कार्ड वेगळं, गुजरातचं कार्ड वेगळं, उत्तर प्रदेशचं कार्ड वेगळं. नाही, तुम्ही कुठेही कसेही फिरू शकता, तुम्ही बोलू शकता. इथे इयत्ता पहिलीपासूनचा विषय, इथे मराठी सक्ती यासाठी की हा मराठी महाराष्ट्र आहे, इथे दुकानाच्या पाट्या मराठीत हव्यात, इंग्रजीमध्ये नको, हिंदीमध्ये नको असं कोणी म्हणत नाहीये. पण मग मराठी नको असं जे होतंय ना त्याला आक्षेप आहे. म्हणजे परप्रांतीय वसलेले म्हणत असतील आणि दम देत असतील की जा, आम्ही तुमच्या महाराष्ट्रात राहतो, आम्ही मराठी बोलत नाही, मराठी माणसाला जवळ करत नाही, चला निघा, अशी अरेरावी जर का मुंबईमध्ये येऊन, महाराष्ट्रामध्ये येऊन जर का परप्रांतीय जे भले इथे वसलेले असतील, महाराष्ट्रीयन असतील, करत असतील, तर साहजिकच भाषिक अस्मिता जी आहे, जी स्थानिक अस्मितेशी जोडलेली आहे, ती तीव्र होते आणि मनसैनिक काही वेळा तसं वागतात, कायदा हातात घेतात, त्याचं समर्थन बिलकुल नाही. गुंडगिरी, ती भाषिक गुंडगिरी असेल, तिला आम्ही पोसणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेलेच आहेत. त्यांनी काय सांगायचं, मराठी माणूस तेवढा सजग आहे. पण होतंय काय, आम्ही मराठीला जुमानणार नाही, तुम्ही कोण आहात, मुंबई आमची, असं म्हणून जेव्हा स्थानिकांना हिनवलं जातं, त्यांना कमी लेखलं जातं, ते फार वाईट आहे. आणि इथे झाला प्रकार मला तो गंभीर वाटतो, तो हा आपल्या राज्याचे एक कॅबिनेट मंत्री, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, जे भाजपचे मुंबई अध्यक्ष आहेत, ते काय म्हणाले, पहलगाममध्ये अतिरेक्यांनी धर्म विचारून हिंदूंना गोळ्या मारल्या, इथे मनसे आंदोलक निष्पाप हिंदूंना भाषा विचारून मारहाण करीत आहे. तुम्ही असं का म्हणताय की फक्त हिंदूंनाच मारहाण होते आहे?
म्हणजे मनसैनिक काय हिंदू किंवा जात बघून मारतायत का? नितेश राणे दुसरे मंत्री, ते म्हणाले मुस्लिम बहुल भागात जा आणि तिथे मुसलमानांना मारून दाखवा. का तुम्ही मुसलमान करताय? किंवा आता ते झारखंडचे वादग्रस्त खासदार निशिकांत दुबे यांची वक्तव्य तर गंभीर आहेत, ती इतकी गंभीर आहेत, ते असं म्हणतायत की तुम्ही उर्दू भाषिकांवर करून दाखवा, हिंदी भाषिकांवर हिंदूंवर करताय. म्हणजे मराठीच्या विरोधात हिंदी, हिंदीच्या विरोधात उर्दू आणून महाराष्ट्राची प्रयोगशाळा करायची आहे, हे भाजप नेत्याचं स्पष्ट अजेंडा दिसतोय. निशिकांत दुबे यांना गरज नव्हती आगीत तेल टाकण्याची. का बोलले, कशासाठी बोलले की काय महाराष्ट्र काय चाललंय म्हणले, महाराष्ट्रात काय आहे, आमच्या पैशावरती महाराष्ट्र जगतो म्हणले. महाराष्ट्रातली लोक जर का बाहेरच्या राज्यात आली तर आपटून आपटून मारू म्हणाले. Who is Nishikant Dubey? Nishikant दुबेला काय माहिती आहे महाराष्ट्राविषयी? आज देशातली सर्वाधिक थेट परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्रात होते. आज देशातलं सर्वात श्रीमंत राज्य महाराष्ट्र आहे. आज देशातला सर्वात जास्त जीएसटी हा महाराष्ट्रातून कलेक्ट होतो. महाराष्ट्राच्या निम्म्या सुद्धा क्रमांक दोनच्या राज्याला जीएसटी आकारता येत नाही, वसूल करता येत नाही, तेवढा महाराष्ट्र करतो. एकतीस हजार कोटीचा जीएसटी दर महिन्याला महाराष्ट्र देतोय. महाराष्ट्र हे प्रथम क्रमांकाचं राज्य आहे जीएसटी कलेक्शनमध्ये. इन्कम टॅक्स कलेक्शनमध्ये महाराष्ट्र प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. कंपनी टॅक्स, कॉर्पोरेट टॅक्स त्या कलेक्शनमध्ये सुद्धा महाराष्ट्र प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. जेवढं महाराष्ट्राचं भौगोलिक क्षेत्र आहे त्या तुलनेमध्ये सर्वात जास्त अर्बनायझेशन पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आज महाराष्ट्राचा आहे. एवढंच नाही तर पर कॅपिटा इन्कम सुद्धा महाराष्ट्राचा जेवढं भौगोलिक क्षेत्र आहे एवढं मोठं, त्या तुलनेमध्ये जर का मोठी राज्य जर का तुम्ही तुलनात्मक त्याचा अभ्यास केला तर लक्षात येईल महाराष्ट्राचा पर कॅपिटा इन्कम हा जास्त आहे देशामध्ये. आणि म्हणूनच आज महाराष्ट्रातलं किंवा महाराष्ट्र राज्य हे देशातलं सर्वात श्रीमंत राज्य आहे, निर्विवादपणे कोणताही निकष लावा. म्हणजे एवढं सगळं असताना तुम्ही महाराष्ट्राला इतक्या शेलक्या शब्दात निशिकांत दुबेजी, तुम्ही झारखंडचे खासदार आहात हो, झारखंडमध्ये काय हो? टाटांचं जमशेदपूर, बोकारो या दोन गोष्टी सोडल्या तर काय आहे तुमच्याकडे? मग उगीच काहीतरी आपल्या उंटावरनं शेळ्या हाकायच्या आणि मराठी माणसाला चेतवायचं, त्याला पेटवायचं, हा धंदा आहे पेटवण्याचा मुद्दा. म्हणून निशिकांत दुबे यांनी महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध हिंदीवाद मराठी भाषिक विरुद्ध अमराठी भाषिक, उत्तर भारतीय विरुद्ध मराठी भाषिक हा वाद पेटवायला अजेंडा म्हणून त्यांनी ही वक्तव्य केलेली आहे. तेव्हा या वक्तव्यांचा मराठी माणूस म्हणून, महाराष्ट्राचा माणूस म्हणून आणि अतिशय अपरिपक्व असं वक्तव्य केलं म्हणून निशिकांत दुबे यांचा निषेध आहे, निषेध आहे. त्यांना महाराष्ट्राची ए बी सी डी माहीत नाही आहे. त्यांना देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये महाराष्ट्राचं स्थान काय, महाराष्ट्राचं योगदान काय ते माहीत नाही आहे. देशाच्या सामाजिक सुधारणांमध्ये महाराष्ट्राचं योगदान काय ते माहिती नाही आहे त्यांना आणि त्यांच्या पक्षाला आणि त्यांच्या मातृसंस्थेला सुद्धा देश स्वतंत्र झाला त्या स्वातंत्र्य चळवळीत महाराष्ट्राचं योगदान काय हे माहिती नाही आहे, कारण हे कुठेच नव्हते. पण त्यांना महाराष्ट्रच माहिती नाही की नामदार गोखले, आगरकर, टिळकांपासून महाराष्ट्र स्वातंत्र्य चळवळीमध्ये आहे. सामाजिक सुधारणांमध्येही तसंच आहे. जेव्हा आपण शिव फुले शाहू आंबेडकर असं म्हणतो ही महाराष्ट्राची ओळख आहे, तेव्हा होय, हे पुरोगामित्व आम्हाला भक्कम वारशातनं लाभलेलं आहे. याची एबीसीडी निशिकांत दुबेंना माहिती नाही. आशिष शेलार केवळ राजकीय वक्तव्य करतायत. का म्हणून आशिष शेलारांनी हे वक्तव्य करावं? पहलगाममध्ये अतिरेक्यांनी धर्म विचारून हिंदूंना मारल्या, गोळ्या मारल्या. इथे मनसे आंदोलक निष्पाप हिंदूंना भाषा विचारून मारहाण करीत आहेत. ही गल्लत होते. हे वक्तव्य जाणीवपूर्वक केलेलं आहे, हे पेटवण्यासाठी केलेलं आहे. आणि म्हणूनच आज आशिष शेलार प्रसारमाध्यमांशी बोलत नाहीयेत. त्यांच्या हे लक्षात आलंय. लक्षात घ्या, मराठी माणसांना आणि महाराष्ट्राला इतकं गृहीत जर का सत्ताधारी पक्ष जो केंद्रातही सत्तेत आहे, राज्यातही सत्तेत आहे आणि त्यांच्या आजूबाजूला जे दोन पक्ष आहे ते गुलामासारखे आहेत, बटीक आहेत, अशा वेळेस आशिष शेलारांची अशी वक्तव्य महाराष्ट्राच्या जखमेवर मीठ चोळणारी आहे. तुम्ही महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला गृहीत धरताय. तुम्ही मराठी अस्मिता जो दाखवतोय, भाषिक अस्मिता जो दाखवतोय त्याला खेचण्याचा प्रयत्न करताय. का करताय? कुणाच्या जीवावरती करताय? हे प्रश्न विचारावे लागतील. फॉरगेट ठाकरे बंधू, फॉरगेट मनसे, फॉरगेट शिवसेना उद्धव ठाकरेंची. तुम्ही अशी वक्तव्य जर का महाराष्ट्रासंदर्भात आणि मराठी माणसांसंदर्भात करत असाल तर याचा अर्थ तुम्हाला हे माहिती आहे की आमच्याकडं पाशीव बहुमत आहे महाराष्ट्रामध्ये आणि आगामी निवडणुकांमध्ये आम्ही काहीही करू शकतो, समोरच्यांना काहीच कळणार नाहीये. विषय तो नाहीये, राजकीय मुद्दा आहे, निवडणुकीचा मुद्दा आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा, पण त्याचा भुर्दंड मराठी माणसाला, मराठी माणसांच्या महाराष्ट्राला बसता कामा नये. तिथे महाराष्ट्र कोण? निशिकांत दुबे, आशिष शेलार, देवेंद्र फडणवीसांनी निशिकांत दुबेला कान पकडून उठबशा काढायला टाक सांगितलं पाहिजे.
काय त्याची लायकी आहे महाराष्ट्राविषयी असं बोलतोय तो? भाजप हा जबाब विचारणार आहे का निशिकांत दुबेला? त्याला सस्पेंड करा म्हणा पक्षातनं. मागणी करणार आहे देवेंद्र फडणवीस किंवा आशिष शेलार किंवा आता ते नवीन प्रदेशाध्यक्ष झाले भाजपचे रवींद्र चव्हाण, निशिकांत दुबेनी महाराष्ट्राचा आणि मराठी माणसांचा अपमान केलाय, त्याला पक्षातनं निलंबित करा, मागणी करताय तुम्ही? तुम्ही नाही करणार आहात, कारण तुम्ही मराठी माणसाला, महाराष्ट्राला गृहीत धरताय भाजप म्हणून. हा विषय झालेला आहे. Forget Thackeray, forget Shiv Sena, forget Raj Thackeray, मनसे. तुम्ही महाराष्ट्राला कमी लेखताय, मराठी भाषेला कमी लेखताय, तिची गळचेपी करताय. महाराष्ट्राला तुम्ही गृहीत धरून प्रत्येक जण आमच्या सोबत आहे, त्याला पर्याय नाहीये आणि तो विरोध करेल तर त्याला ठेचून काढू अशी अरेरावी करताय. आणि तुमच्या माणसांना जे परराज्यामध्ये खासदार आहेत त्यांना तुम्ही सांगताय ते करतायत आणि आम्ही ऐकतोय. म्हणजे महाराष्ट्राला देशासमोर बटीक करायचं, मराठी माणसाचं अस्तित्व शून्य करून टाकायचं, असा जर का अजेंडा असेल तर मग मराठी माणूस का पेटून उठणार नाही? या साध्या प्रश्नाचं उत्तर सत्ताधारी भाजपनं द्यावं.
अगदी बरोबर आहे. सत्ताधारी भाजपला अनेक प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत. पण नेमका हा वाद सुरू झाला कुठून? राज ठाकरेंनी काय विधान केलं, त्यावर निशिकांत दुबे काय म्हटले आणि आशिष शेलारांनी काय विधान केलं होतं ती बघूया.
त्यांना मराठी आली पाहिजे याच्याबद्दल वाद नाही. विनाकारण उठसूट काय मारामारी करायची गरज नाही आणि मारायची गरज नाही. पण जर जास्ती नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे तुम्ही. पण चूक त्यांची असली पाहिजे. आणि एका गोष्टीची दख एका गोष्टीचं लक्षात ठेवा, अशी कधी गोष्ट कराल त्याचे व्हिडिओ काढू नका. आपल्या आपल्यामध्येच त्यांना कळलं पाहिजे. कळलं का? मारणारा कधी सांगत नसतो, मार खाणारा सांगत असतो मला मारला मला मारला म्हणून. त्यांना सांगू देत. पण याचा अर्थ उठसूट कोणालाही उगाच मारायचं काही कारण नाहीये.
क्या है कि आप क्या कर रहे हो कि मराठी बोलना होगा? आप किसकी रोटी खा रहे हो? वहां टाटा है, बिरला है, रिलायंस है, कोई कोई महाराष्ट्र में यूनिट नहीं है। सब टैक्स पेयर जो है, टाटा यदि बिहार झारखंड नहीं होता उस वक्त बिहार नहीं होता, टाटा ने तो पहली फैक्ट्री वहीं बनाई। हमारे पैसे पर पल रहे हो तुम, कौन सा टैक्स जाते हो, कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? माइंस हमारे पास है, झारखंड के पास है, छत्तीसगढ़ के पास है, मध्य प्रदेश के पास है, उड़ीसा के पास है। आपके पास कौन सी माइंस है? रिफाइनरी यदि रिलायंस ने बैठाई या एस्सार ने रिफाइनरी बैठाई तो वो गुजरात में रिफाइनरी बैठाई है। सारी इंडस्ट्री जो है सेमीकंडक्टर की भी इंडस्ट्री है तो गुजरात में आ रही है। आप जो है लाटशाही कर रहे हो और ऊपर से जो है आप हमारा दोहन करके, शोषण करके टैक्स पेयर करते हो। और यदि आप में ज्यादा हिम्मत है तो हिम्मत है तो आप हिंदी भाषी को मारते हो तो उर्दू भाषी को भी मारो।
तमिलियन को भी मारो, आप जो है तेलुगु वाले को भी मारो। आप जो इस तरह की घटिया हरकत कर रहे हो, और मैंने हमेशा कहा है कि जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे। ये एनार्की जो है नहीं चलेगी। हम मराठी का सम्मान करते हैं, मराठी एक आदरणीय भाषा है और हम छत्रपति साहू जी महाराज, छत्रपति शिवाजी महाराज, पेशवा, सबका जो है तात्या टोपे से लेके सभी का हम सम्मान करते हैं। उन सबों ने, तिलक हो चाहे लाजपत राय हो, सभी ने जो है आजादी के आंदोलन में, गोपाल कृष्ण गोखले हो, सबसे बड़ा योगदान दिया है। हम तो सभी मराठी स्वतंत्रता सेनानियों का सम्मान करते हैं। महाराष्ट्र के स्वतंत्रता में, हमारी भारत की स्वतंत्रता में बहुत बड़ा योगदान है। लेकिन आज जो वोट बैंक की पॉलिटिक्स, बी एम सी का चुनाव होने वाला है और ये उद्धव ठाकरे और raj thackeray जो कर रहा है, इससे घटिया कोई काम नहीं हो सकता है और हम इसका प्रतिकार करते हैं। और यदि उनमें हिम्मत है, जो मैंने आपको कहा है, यदि उनमें हिम्मत है तो बगल में जो है माहिम इलाके में चले जाएं और माहिम की दरगाह के सामने जो है किसी हिंदी भाषी और उर्दू भाषी को पीट कर दिखा दें, तो मैं मानूंगा कि वो सचमुच जो है बाला साहब ठाकरे जी के जो है वारिस हैं और बाला साहब ठाकरे जी के सिद्धांतों पर चल रहे हैं। ये क्या है कि आप क्या कर रहे हो?
मला तर या सगळ्या गोष्टीचा उद्विग्नता येते. पहलगाममध्ये त्या लोकांनी धर्म विचारून हिंदूंना गोळ्या मारल्या, पहलगाममध्ये हिंदू धर्म विचारून गोळ्या मारल्या आणि इथे ही सगळी मंडळी निष्पाप हिंदूंना भाषा विचारून चोपतायत. दोन्ही गोष्टी उद्विग्नता करणार आहेत. आणि मग व्हिडिओ काढा नका काढू, पण हिंदूंना चोपण्यामध्ये तुम्हाला जो आनंद मिळतोय ना, हा अख्खा महाराष्ट्र पाहतोय. सरकारने तर कडक पावलं उचलावीच. आम्ही सत्ताधारी पक्ष आहोत, मोठा पक्ष आहोत, मोठा भाऊ आहोत, मोठी जबाबदारी आहे, म्हणून मर्यादा सांभाळून आम्ही त्या ठिकाणी भूमिका मांडतो. पण हे प्रकार वाढता कामा नयेत. मराठी माणसाच्या अस्मितेची चिंता भाजपच करील आणि अमराठी माणसावरचा अन्याय भाजप खपवून घेणार नाही.
भाजप अमराठी लोकांची मारहाण खपवून घेणार नाही असं शेलार म्हणतायत, पण निशिकांत दुबेंचं विधान जे आहे ते म्हणतायत आम्ही मराठीचा आदर करतो, पण हिंदी सा-, हिंदी लोकांना जर मारणार असाल तर ते सहन करणार नाही, तुम्ही उर्दू बोलणाऱ्यांना मारा तुम्हाला मानू. हे जे भेदभावाचे विधान आहे.
निशिकांत दुबे हा सर्किट माणूस आहे, येडपट माणूस आहे. त्याला काही गरज नव्हती की महाराष्ट्रामध्ये काय होतंय, महाराष्ट्र किती मागासलेला आहे आणि आमच्या पैशावरती महाराष्ट्र जगतो, तिथं जी भाकरी किंवा रोटी मिळते ती आमच्या पैशावरती मिळते. हे अकलेचे तारे निशिकांत दुबे कसं काय तोडू शकतो?
त्याला काय माहिती आहे महाराष्ट्राविषयी? जसं मी म्हणालो, सर्वात जास्त थेट परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये, देशातलं सर्वात श्रीमंत राज्य महाराष्ट्र, सर्वात जास्त G S T Maharashtra collect करतो आणि देतो. दुसऱ्या क्रमांकाचं राज्य जे जीएसटी कलेक्ट करतं ते महाराष्ट्रापेक्षा निम्म्यापेक्षा अधिक कमी आहे. सर्वात जास्त इन्कम टॅक्स महाराष्ट्र देतो, सर्वात जास्त कॉर्पोरेट टॅक्स महाराष्ट्र देतो. एवढं सगळं महाराष्ट्र करतो आणि मग हा निशिकांत दुबे कुठून आणतोय झारखंडवरनं की झारखंड प्रगत आहे, बिहार प्रगत आहे? हा सर्किट माणूस आहे. याला बोलायला सांगितलेलं आहे की तू आगीत तेल ओत, जेणेकरून हिंदू विरुद्ध मराठी असा वाद पेटवायचा आहे. हे पोलरायझेशन आहे. मी जे रिव्हर्स पोलरायझेशन रिव्हर्स पोलरायझेशन जे सांगतोय ते मुंबई महापालिका आणि एम एम आर रिजन मधल्या नऊ महापालिकांच्या निवडणुकांसाठी भाजपला करायचा आहे. हा डाव आता जवळजवळ उघड होतोय. निशिकांत दुबे यांना गरज नव्हती, ते अशाच आक्षेपार्ह अनटाइमली स्टेटमेंटसाठी ओळखले जातात. त्यांनी आगीत तेल तेल ओतण्याचं काम केलेलं आहे. त्यांना माहिती आहे हिंदी विरुद्ध मराठी वाद पेटला तर मुंबईमध्ये आणि मुंबईच्या बाहेर त्याचे पडसाद उमटू शकतात आणि मग ठाकरे बंधू एकत्र येत आहेत आणि मराठी मतं जी कन्सॉलिडेट होत आहेत त्यात शिंदेच्या माध्यमातून फूट पाडू शकू असं जे आपल्याला वाटत होतं ते पाडत नाही का? दोन्ही भाऊ वेगळे लढले पाहिजेत, हे भाजपचं उद्दिष्ट आणि ध्येय आहे. ते दोघे वेगळे लढले तर भाजपचा मुंबई महापालिकेवरती भगवा फडकू शकतो. आणि दोन्ही भाऊ जर का एकत्र आले, लक्षात घ्या, मुंबईतली जी मतं आहेत ना, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, आणि हा जो मी काही डेटा काढलाय तो मागच्या विधानसभा निवडणुकीच्या मतदारांच्या डेटातला डेटा आहे. अठ्ठ्याण्णव लाख मतदार आहेत मुंबई महापालिकेच्या हद्दीतल्या या मुंबई महापालिका निवडणुकीसाठी अठ्ठ्याण्णव लाख. त्या अठ्ठ्याण्णव लाख मतदारांपैकी मराठी मतदार आहेत अडोतीस टक्के. मी पुन्हा सांगतोय अडोतीस टक्के, कोणी पस्तीस टक्के वगैरे सांगताय नाही. मराठी टक्का हा अजूनही मुंबईमध्ये सर्वाधिक आहे, अडोतीस टक्के मराठी मतदार आहेत. त्या खालोखाल मुस्लिम मत आहेत एकोणीस टक्के, त्यामध्ये कोकणी मुस्लिम आलेत, महाराष्ट्रातले इतर भागातले मुस्लिम आले जे मराठी मुस्लिमच आहेत, आणि उत्तर भारतातले मुस्लिम आले. त्यातला तीन चार टक्के जो भाग आहे तो काँग्रेसचा पारंपरिक मतदार राहिलेला आहे आणि काही यापूर्वी जो मुस्लिम मतदार होता तो फ्लोटिंग मतदार म्हणून सुद्धा काँग्रेसकडं जायचा. पण गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला खास करून कोविड काळानंतर आपण बघितलं की मुंबईतलाच नाही तर राज्यातला मुस्लिम मतदार हा उद्धव ठाकरेंकडं आणि उद्धव ठाकरे ज्या आघाडीकडे आहेत त्यांच्याकडे वळलेला आहे, मुंबईतही वळलेला आहे. म्हणूनच वीस पैकी दहा आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे हे मुंबईतून आलेले आहेत आणि त्यांना मुस्लिम मतं एकगठ्ठा गेलेली आहेत, लक्षात घ्या. तेव्हा एकोणीस टक्के मुंबईमध्ये जे मुस्लिम आहेत त्यातले पंधरा टक्के तरी दोन्ही भाऊ एकत्र आले ते येऊ शकतात. मग तुम्ही म्हणाल raj thackeray, होय raj thackeray हे हिंदी विरोधी आहेत, पण मुस्लिम विरोधी भोंगा किंवा मशिदीवरचे भोंगे किंवा अन्य काही हनुमान चालिसा या विषयामुळं ते मुस्लिमांच्या डोळ्यात खुपतात असं जरी असलं तरी मुस्लिम मानसिकता अशी आहे, सुबह का भुला शाम को अगर आता है तो अपना है. म्हणजे उद्या मुंबईमध्ये लिहून देतो, मार्क माय वर्ड, जर का ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईतला मुस्लिम मतदार हेच म्हणेल की राजभाई अब हमारे साथ है, आप नहीं राज, raj thackeray के बोल रहा हूं, तो raj thackeray हमारे साथ. याचं कारण असं आहे की मोदी विरोध, अमित शाह विरोध, भाजप विरोध, आर एस एस विरोध जे करतील त्यांच्यासोबत मुस्लिम मतदार जातो, हे त्रिवार सत्य आहे आणि त्याचं प्रत्यंतर निवडणुका दर निवडणुका आलेला आहे आणि त्यातूनच मग पोलरायझेशन, रिव्हर्स पोलरायझेशन हे होतं. मुंबईमध्ये अडतीस टक्के मराठी मतं, एकोणीस टक्के मुस्लिम मतं यांची बेरीज ही अठ्ठावन्न टक्के होती. दोन्ही ठाकरे बंधू एक आले तर यातला मेजॉरिटी ऑफ the chunk पंचेचाळीस टक्क्यांपर्यंतचा हा जर का यांना गेला तर यांची सत्ता येते मुंबई महापालिकेवर. मग उरलेली जी बत्तीस टक्के मतं आहेत, ज्यामध्ये सतरा टक्के मतं ही उत्तर भारतीय मतं आहेत, त्यामध्ये ठाकरे बंधूंना काही नाहीये. तसंच राजस्थानी गुजराती मतं आहेत ती पंधरा टक्के आहेत, त्यामध्ये ठाकरे बंधूंना काही नसेल, फार किरकोळ. उत्तर भारतीयांमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंविषयी उद्धव ठाकरेंनी जे मी मुंबईकर हे दोन हजार चारला कॅम्पेन राबवलं त्यामुळे एक दोन टक्के मिळतील, पण बत्तीस टक्के ही भाजपची मतं आहेत. दक्षिण भारतीय मतं सहा टक्के आहेत, यातले साडेचार ते पाच टक्के मतं ही बहुजन मागासवर्गीय दक्षिण भारतीय मतं आहेत. सवर्ण मतं एक ते दीड टक्का आहे मुंबईमध्ये फक्त. त्यानंतर ख्रिश्चन मतं तीन टक्के, ती सेक्युलर लिबरल प्रोग्रेसिव्ह मतं आहेत, शिकले सवरलेले आहेत, ते कुठं मतदान करतात तुम्हाला माहिती आहे. हिंदी, पारसी, बंगाली हे दोन टक्के यामध्ये भाजपला मेजॉरिटी मत आहेत. पारसी एखादा मी म्हणेल ठाकरेंकडे जातील. मग असं जर का मतांचं कंपोजिशन मुंबईमध्ये असेल तर इथे मराठी विरुद्ध हिंदी केलं आणि ते रिव्हर्स पोलरायझेशन मराठी मतांमध्ये विभागणी करून जर का झालं तर आणि तरच भाजपची सत्ता ही मुंबई महापालिकेवरती येते. त्या दृष्टीनं निशिकांत दुबे असतील, आशिष शेलार असतील, नितेश राणे असतील यांची वक्तव्य बघितली पाहिजे. त्यामध्ये कुठं ना कुठं मराठी माणसाला मुसलमान माणसाशी भिडवण्याचा त्याच्या विरोधात उभा करण्याचा प्रयत्न होतोय, जो महाराष्ट्रानं कधीही खपवून घेतलेला नाही. मराठी माणूस हा मुसलमान माणसांच्या विरोधात उभा आहे भाषिक अस्मितेवरती, असं नाही. आणि म्हणून मग मराठी आली की तिथं हिंदी येते, हिंदी सक्तीला विरोध आहेच, मग उर्दू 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 करून मुसलमानांना त्या फ्रेममध्ये आणायचं, हा प्रयत्न भाजप नेत्यांचा दिसतोय. मग तो नितेश राणे, आशिष शेलार आणि आता हा खासदार निशिकांत दुबे झारखंडचा, त्याचाही तो राहिलाय. तेव्हा हे रिव्हर्स पोलरायझेशन साठी चाललंय, हे महाराष्ट्रानं ओळखलंय. आता ठाकरे बंधूंना हे कळतंय का? I doubt. त्यांना कळलं पाहिजे तर ते एकत्र येतील. अजूनही राज ठाकरेंच्या मनात अडी दिसते आहे एकत्र येण्याविषयी. त्यांनी आज त्यांच्या पदाधिकाऱ्यांना, प्रवक्त्यांना सांगितलं की त्यांना विचारल्याशिवाय संभाव्य युती संदर्भात काही बोलायचं नाही. का नाही बोलायचं? याचा अर्थ तुम्ही वाटाघाटी करताय असाच असा मेसेज आहे. उद्धव ठाकरेंच्या तोंडातनं किंवा त्यांच्या वक्तव्यांमधून, त्यांच्या भाषणांमधून एक सकारात्मकता दिसते, ती राज ठाकरेंच्या बाबतीत दिसत नाहीये. ही वस्तुस्थिती आहे.
बरोबर, अगदी बरोबर आहे. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये आता ठाकरेंना अतिशय सावधपणे पावलं उचलावी लागतील आणि भाजपला आपल्या या नेत्यांना आवरावं लागणार आहे. याचे सगळे अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत, त्यासाठी पाहत राहा लोकमत डॉट कॉम.